गडचिरोली जिल्ह्यातील चामोर्शी तहसील कार्यालयाच्या हद्दीत अवैध रेतीची वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरवर महसूल विभागाने जप्तीची कारवाई केली. सहा डिसेंबर रोजी महसूल विभागाने केलेल्या मोक्का पंचनाम्यानुसार दिनेश देवेन मंडल राहणार चिंतरजनपूर यांच्या मालकीची ट्रॅक्टर असून चालक संजय वाघाडे राहणार गणपूर हा रेती घाटातून अवैधरित्या रेतीची वाहतूक करत असल्याची माहिती नागरिकांना मिळताच नागरिकांनी ट्रॅक्टर थांबवून चौकशी केली. ट्रॅक्टरमध्ये रेती आढळून आल्याचे निदर्शनास आले. ट्रॅक्टर मालकाने गाडी अडवणाऱ्या नागरिकांशी बाचाबाची करून ट्रॅक्टर पुढे घेऊन गेले असता नागरिकांनी तहसील कार्यालयाशी संपर्क साधला. तहसील कार्यालयाचे नायब तहसीलदार एस आर कावळे यांच्या पथकाने ट्रॅक्टरमधून अज्ञात व्यक्तीला रेती खाली करून जात असताना ट्रॅक्टर थांबवले असता ट्रॅक्टरमध्ये चार फावडे, पाच घमेले आढळून आले. कारवाई सुरू असताना ट्रॅक्टर मालकाने ट्रॅक जाळण्याची धमकी दिली. मात्र नायब तहसीलदार कावळे व येणापूरचे मंडळ अधिकारी अतकरे यांनी कोणतीही पर्वा न करता पंचनामा करून अवैध रेती वाहतूक करणारी ट्रॅक्टर जप्त करून तहसील कार्यालयात जमा केली. यावेळी पोलीस पाटील एम यू झाडे, सुनील कोहपरे, महसूल सेवक मंगेश पेंदूर व गावकरी उपस्थित होते. सदर कारवाईमुळे गणपूर परिसरातील रेती तस्कर धास्तावले असून अवैध रेती वाहतूक थांबविण्यासाठी महसूल प्रशासनाने कठोर पावले उचलावे अशी मागणी नागरिकांनी आहे. धनराज वासेकर, राज्य प्रतिनिधी, गडचिरोली.
सर, आपला परिचय सांगा.
हां, मी श्री एस आर कावळे, नायब तहसीलदार, तहसील कार्यालय चामोर्शी. आज दिनांक सहा बारा पंचवीस रोजी सकाळी सात पाच तीसच्या दरम्यान गणपूर रेती घाटातून अवैधरित्या चोरीची वाहतूक होत आहे, तरी साहेब मी एक गाडी पकडून ठेवलेली आहे, तुम्ही या असे म्हणतात. आम्ही चामोर्शीमधील गस्ती पथक श्री अतकरे, श्री झुरे यांच्यासोबत त्या घाटाकडे जासाठी निघालो. येनापूर ते सेलूर मार्गे गणपूरकडे जात असताना विठ्ठलपूर टी टी पॉईंटजवळ सदरची गाडी आम्हाला दिसून आली. त्यामुळे सदर गाडी थांबवण्यात आली व चौकशी करण्यात आली. चौकशी केली असता त्या सदर गाडीतील रेती सदर इसम निर्जनस्थळी खाली करून जात असल्याचे दिसून आले. गाडीची गाडीमध्ये पावडे घमेले होते. गाडीचा त्यानंतर पंचनामा करण्यात आला. जप्तीनामा जप्तीनामा करताना गाडी मालक गाडी जाळण्याचा डिझेल टँक फोडून प्रयत्न केला. त्याला मग समजवण्यात आला. मग तो पळून गेला. पळून गेल्यानंतर गाडीचा जप्तीनामा करून दुसरा ड्रायव्हर करून गाडी तहसील ऑफिस चामोर्शी येथे लावण्यात आलेली आहे.